Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
वैजापूर तालुक्यातील पानवी खंडाळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत जिल्हा अधिकारी व जिल्हा कलेक्टर श्री दिलीपजी स्वामी यांचे आगमन मोठ्या उत्साहाने झाले. स्थानिक प्रशासन, पोलीस आणि गावकऱ्यांच्या उपस्थित कलेक्टर यांचे जंगी स्वागत करण्यात आले. आगमनाच्या कार्यक्रमात स्थानिक पोलीस पाटील वाल्मिक बावचे, राजेंद्र बावचे, स्वप्नील लहरे, ग्रविंद बावचे, नारायण बावचे तसेच अर्जुन सोनवाने, सुधाकर वाहक, अजय भालेराव यांसह गावकरी उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थितांनी पुष्पगुच्छ व आदरयुक्त स्वागत करून कलेक्टर यांचा सत्कार केला. कलेक्टर स्वामी यांनी शाळेच्या व्यवस्थापनाचे तपशिलावर निरीक्षण केले. त्यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगती, शाळेच्या सुविधा, शिक्षकांचे व्यवस्थापन आणि सामाजिक कार्यक्रमांबाबत माहिती घेतली. यावेळी त्यांनी स्थानिक प्रशासनाला शाळेच्या दर्जेदार विकासासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्यास मार्गदर्शन केले. स्थानिकांनी उत्साहाने सहभागी होऊन कार्यक्रमाला उजळणी दिली. गावकऱ्यांनी शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षण व सामाजिक विकासाच्या बाबतीत प्रशासनासोबत सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. जिल्हा कलेक्टर यांनी शाळेतील सुविधा अधिक सुधारण्याबाबत सूचना दिल्या. तसेच विद्यार्थ्यांसह सुरक्षिततेसाठी व शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी प्रशासनाकडून विविध योजना राबवण्याचे आश्वासन दिले. शाळेच्या या विशेष कार्यक्रमामुळे गावकरी व प्रशासन यांच्यातील संवाद वाढला आणि स्थानिकांच्या सहभागामुळे कार्यक्रम अधिक रंगतदार बनला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.